सरकारचा
निषेध असो,
शेतकऱ्यांना तुटपुंजी मदत देणाऱ्या सरकारचा शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा
निषेध असो, निषेध असो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद, तहसील प्रशासन मुर्दाबाद.
सरकार मुर्दाबाद. शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं असताना या सरकारनं 2-3 हजार रुपये शेतकऱ्याच्या खात्यावर टाकले, म्हणून हे पैसे आम्ही सरकारच्या तोंडावर फेकून मारतो. आमचं सोयाबीन वाहून गेलं, आमचा तूर वाहून गेले, आमचा कापूस वाहून गेला, आमच्या हळद वाहून.
दादा जय शिवराय.
जय शिवराय.
आज तर मला वाटतं की तुमच्या माध्यमातून, क्रांतिकारी सेनेच्या माध्यमातून, संघटनेच्या माध्यमातून रास्तो रोको किंवा आपण मागणी केली होती की जे काही आता hingoli जिल्हा असेल त्यातला hingoli तालुका आणि सेनगाव तालुका वगळण्यात आलेलं आहे असं सुद्धा GRच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे.
हं, हं, हं,
आणि जे काही शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्या संदर्भात नेमकी तुमची काय मागणी होती आणि जे काही शेतकरी असलं त्यांना Nuksan Bharpai मिळणार का, तसंच पीक विमा मिळणार का?
हं, हं. हे बघा, एक तर या अतिवृष्टीमुळं आणि या मुसळधार पावसामुळे, ढगफुटी सदृश्य पावसामुळे hingoli जिल्ह्याचं त्या ठिकाणी मसानवटा झाला.
हम्म.
शेतकऱ्यांच्या हाती आलेले सोयाबीन, कापूस, तूर, हळद हे सगळे पीक वाहून गेले.
हम्म.
शेतकऱ्यांची माती वाहून गेली सगळी शेतातली. सरकारनं शेतकऱ्यांना भरीव मदत करणं अपेक्षित होतं, सरकारनं शेतकऱ्यांना कर्जमुक्ती करणं अपेक्षित होतं, परंतु सरकारनं एकीकडे मदत ही अगदी तुटपुंजी जाहीर केली. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000, 3000, 4000 रुपये असे पैसे यायला लागले. त्या पैशामध्ये शेतकऱ्यांचे दसरा तर काळा झालाच झाला, परंतु आता दिवाळी काळी होणार आहे. त्या पैशानं शेतकऱ्यांचं कुठल्या प्रकारचं त्या ठिकाणी काही होणार नाही.
हम्म.
शेतकऱ्यांचं वर्षभराचं शिक्षण, मुलांचं, मुलीचं लग्न, त्याचं सुख दुःख या पैशामध्ये कुठल्या प्रकारे काय होणार नाही. आणि तेवढी जखम कमी होते का नाही होत की परत जे काही शासन सरकारकडून 31,000 कोटीचं पॅकेज जाहीर झालं आणि त्याच्यामध्ये फक्त 253 तालुके या सरकारनं घेतले. विशेषतः आमच्या hingoli जिल्ह्यामध्ये जवळपास 945.8 मिलीमीटर पाऊस एवढा hingoli जिल्ह्यामध्ये झाला आणि hingoli जिल्ह्यातले तीनच तालुके यांनी त्यामध्ये समावेश केले.
हम्म.
महत्वाचा सेनगाव तालुका आणि hingoli तालुका. hingoli तालुक्यामधून कयादी नदीनं त्या ठिकाणी रुद्ररूप धारण केलं. शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं.
हम्म.
इकडून सेनगावमधून ही पैनगंगा नदी वाहते, हिला प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पूर आला, त्यानेही शेतकऱ्यांचं सगळं शेतातलं पीक खरडून नेलं. तिकडे तुमचं येलदरीचं धरण असू द्या, त्या धरणातलंही पाणी शेतकऱ्यांच्या सर्व शेतामध्ये त्या ठिकाणी साचलं. तरी बी हे सरकार आंधळ्याचं सोंग घेते आणि या ठिकाणी सेनगाव आणि hingoli तालुका वगळते आणि अत्यंत तुटपुंजी मदत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये देण्याचं काम करते. म्हणून आज जे काही सरकारनं आमच्या खात्यामध्ये 2000 4000 रुपये टाकले होते ते आम्ही तहसील कार्यालयाच्या समोर ते पैसे फेकून दिले आणि सरकारच्या तोंडावर फेकले आणि सांगितले की हे पैसे तुम्हाला घ्या, आम्हाला लागत नाहीत.
हम्म. दादा काय सांगसाल, तहसीलच्या माध्यमातून काही याच्यावरती बोलल्या जाईल का किंवा काही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिल्या जाईल का, काही माहिती मिळाली का?
हे बघा, आता जिल्हाधिकारी महोदयांना बोलणं हे जिल्ह्याचे जे काही आमदार, खासदार, पालकमंत्री यांनी त्या गोष्टी करायला पाहिजे होत्या, परंतु ह्यांनी फोटो सेशन केलं.
हम्म, हम्म.
शेतकऱ्यांच्या दुःखाचं ह्यांनी त्या ठिकाणी निराकरण करायचं तर त्या दुःखाचं फोटो सेशन केलं. शेतकऱ्याच्या बांधावर तर हे आलेच नाही तर लबाड लांडगे यांनी फक्त गाडीच्या खाली उतरले, रोडवरून फोटो काढले, यांच्या तळपायाला चिखल लागलाच नाही, यांच्या चप्पल जोड्यालाही चिखल लागू दिला नाही.
हम्म,
यांनी कुठल्या प्रकारचे शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी पंचनामे केले नाही, पाठपुरावा केला नाही.
हम्म,
आणि सगळ्यात जर आमचं सेनगाव आणि हिंगोली तालुका वगळण्यात जर मोठं जर कोणाचं त्या ठिकाणी हात असेल तर याला सगळ्यात मोठं कारणीभूत जिल्ह्याचे आमदार, खासदार आणि पालकमंत्री हे तिन्ही या ठिकाणी जबाबदार आहेत.
हम्म. दादा, मला वाटतं की आज जे काही आपले कार्यसम्राट म्हणला जातात तानाजी मुटकुळे साहेब यांचा फेसबुकवरती व्हिडिओ सुद्धा पाहिला की म्हणे की मुख्यमंत्र्यांसोबत यांच्यासोबत काहीतरी बोलणं झालं आणि नुकसान भरपाईच्या संदर्भात काहीतरी निर्णय घेतला जाईल. परंतु हे सगळं माहीत असताना अशा गोष्टी का घडतात? का मग राजकारण होते का जिल्हा परिषदची वाट बघितल्या जाते, पंचायत समितीची वाट बघितल्या जाते?
हे बघा, हे जर त्यांना करायचं होतं, आज ते जे म्हणत होते मुख्यमंत्री साहेबांना मी बोललो, मग एवढ्या दिवस का नाहीत बोललात? एवढ्या दिवस आपण काय केलं?
बरोबर.
मग तुम्ही म्हणता की शेतकऱ्यांनी अफवावर विश्वास ठेवू नका.
हम्म.
अफवा म्हणजे तुम्ही दाखवा ना, मग त्याच्यामध्ये सेनगाव आणि hingoli तालुका तुम्ही दाखवून द्या, कुठली अफवा कोण पसरवत आहे तर.
बरोबर.
मग एक तर तुम्ही त्याच्यामध्ये नाव समाविष्ट करून द्या, नाही तर मग ही जी गोष्ट आहे ती सत्य म्हणून सांगा.
हम्म.
अफवा तुम्ही कसं काय म्हणू शकता? आणि मग बाकीच्या इतर तालुक्यामध्ये तुम्हाला सांगतो मी, hingoli तालुक्यामध्ये 879.4 मिलीमीटर पाऊस पडला, कळमनुरीमध्ये 1041.8 मिलीमीटर पाऊस पडला, वसमतमध्ये 993.3 मिलीमीटर पाऊस पडला, औंढ्यामध्ये 107.8 मिलीमीटर पाऊस पडला, सेनगावमध्ये 821.5 मिलीमीटर पाऊस पडला.
हम्म. हम्म.
म्हणजे एकदम सगळे सरासरी सोबत असताना कळमनुरी, औंढा आणि वसमत हे तीन तालुके समाविष्ट होऊ शकतात आणि hingoli आणि सेनगाव तालुक्याला सावत्र वागणूक का बरं?
बरोबर. आणि दुसरी गोष्ट दादा, मला वाटते अमरावतीचा सुद्धा तेच प्रकार झालेला आहे. 14 तालुके वगळण्यात आलेले आहे असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्या ठिकाणी जे काही हां.
हे बघा, मी काय सांगितलं तुम्हाला, एकूण जी महाराष्ट्रामध्ये 358 तालुके आहेत आणि 358 तालुक्यापैकी ह्यांनी 253 तालुके मध्ये समाविष्ट केले.
हं.
जसं हिंगोलीचं झालं तसं इतर जिल्ह्याचंही आहे.
बरोबर.
म्हणून
मुख्यमंत्री साहेब तर म्हणतात मग सरसकट द्यायची, 80% 100% देणार, पेरणीसाठी पैसे वगैरे देणार. मग असं का होतंय नेमकं? काय चाललं नेमकं काय समजत नाही.
मुख्यमंत्री साहेबांना शेतकऱ्यांसोबत शब्दाचा खेळ करणं हे त्यांना पूर्णपणे जमते. तुम्हाला माहिती असावी, त्यांनी 2014 ते 19 दरम्यान मुख्यमंत्री असताना कर्जमाफीच्या संदर्भात अंशतः तत्वतः असे शब्द वापरले आणि त्यामध्ये शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी अडकवून ठेवली होती. तसं शब्दांचे खेळ करणारे सरसकट म्हणायचं आणि शेतकऱ्यांना कुठल्या प्रकारचं द्यायचं नाही. 8,500 रुपये जाहीर करायचे, 3,000 2,000 शेतकऱ्यांच्या खात्यावर द्यायचे. असं काम या फडणवीस साहेबाचं आणि त्यांच्या सरकारचं आहे.
मला वाटतं की मग शेतकऱ्यांची दिशाभूल केली जाते आकडेवारी सांगून.
बिलकुल बिलकुल, निश्चितच.
दादा, तुमची पुढची भूमिका काय असणार आहे Hingoli आणि जे काही सेनगाव तालुका आहे, जर नुकसान भरपाईसाठी हे दोन जिल्हे वगळण्यात आले किंवा वगळण्यातच टाकले, नंतर शेतकऱ्यांना काही मिळणार नाही, तर तुमची भूमिका तुमच्या क्रांतिकारी सेनेच्या माध्यमातून काय असणार आहे?
हे बघा, सर्वप्रथम तर आम्ही या भागातल्या सर्व गावामध्ये जाऊ, शेतकऱ्यांना सांगू, आमदार, खासदार, पालकमंत्री जे कोणी याला जबाबदार असतील त्यांना गावबंदी तुम्ही केली पाहिजे, नंबर 1.
हं, हं,
नंबर 2, क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं विशेष लक्षवेधी आंदोलन करण्यात येईल.
हं,
ते आंदोलन कसं असेल, काय असेल हे आता मी तुम्हाला या माध्यमातून सांगणार नाही, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्यानं आंदोलन होईल आणि आंदोलन असं असेल की सरकारच्या बुडाखाली आग लागेल आणि या सरकारच्या पायाखालची वाळू आम्ही सरकवल्याशिवाय राहणार नाही.
हं. बर. बरोबर आहे दादा, अगदी महत्वाची माहिती दिली तुम्ही. कारण तर शेतकऱ्यांचं अक्षरशः शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पीक पूर्ण पूर्ण उद्ध्वस्त झालेले आहे. शेतकऱ्यांना पीक विम्याची गरज आहे, त्याचबरोबर नुकसान भरपाईचे जे काही निधी असेल त्याची सुद्धा गरज आहे. परंतु याकडे कुठेतरी सरकार दुर्लक्ष करते असं सुद्धा या परिस्थितीत दिसत आहे. आणि विशेषतः आपल्या Hingoli तालुक्यातून किंवा जे काही प्रतिनिधी असलं त्यांच्या माध्यमातून सुद्धा उठाव होताना कुठेतरी दिसत नाही. आता नेमकं काय घडणार, कसं होणार हे सुद्धा पाहणं महत्वाचं ठरणार आहे. दादा, इथेच थांबू आपण, परत आपल्या नवीन व्हिडिओच्या माध्यमातून, रेकॉर्डिंगच्या माध्यमातून भेटत राहू. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, जय हिंद, जय बळीराजा.
जय शिवराय.